नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Manora येथील रोजगार मेळाव्याला युवक युवतींची चिक्कार गर्दी, अनेकांना मिळाला जॉब. युवा उद्योजक प्रणित देवानंद मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून मानोरा तालुका परिसरातील युवक युवतीकरिता रोजगाराची सुवर्ण संधी प्राप्त व्हावी या उद्देशाने आज दिनांक पंधरा जून रोजी खुपसे हॉल मानोरा येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन संपन्न झाले. हरिभक्त परायण सोपानदादा कनेरकर यांनी युवक युवतींना अनमोल व भावस्पर्शी मार्गदर्शन केले, तर प्रणित देवानंद मोरे पाटील यांनी लोकोपयोगी सामाजिक उपक्रमावर प्रकाश टाकला. मानोरा येथील रोजगार मेळाव्याला युवक युवतींनी चिक्कार गर्दी केली होती. मुलाखतीनंतर अनेक युवक युवतींना विविध कंपनीमध्ये नियुक्ती करण्यात आली. यावेळी शंभर कंपनींनी युवक युवतींची मुलाखत घेतली.
आजपर्यंत आरोग्य क्षेत्रामध्ये आम्ही मनाशी ठरवलंय की तळागाळातील जे काही गरीब कुटुंब असतील, ज्यांना आरोग्याच्या अनेक अडचणी आहेत, आरोग्याच्या अनेक अनेक रोग रोग आहेत, पण आर्थिक परिस्थितीमुळे ते इतरत्र जाऊ शकत नाही, तर आम्ही गावागावामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटपाचा कार्यक्रम राबवला. फक्त कार्यक्रमच राबवला नाही तर मनाशी निर्धार केला की या मतदारसंघात एकूण एक लाख चष्मे वाटपाचा कार्यक्रम आपण राबवावा. आणि आजपर्यंत मी तुम्हाला अभिमानाने सांगू इच्छितो की आम्ही छप्पन हजार चष्मे आजपर्यंत मोफत वाटले आहेत. प्रत्येकाला दृष्टीने दिसलं पाहिजे, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. मानोरा कारंजा मतदारसंघ म्हटला तर आपल्या या मतदारसंघात रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती. मला इथल्या काही स्थानिक लोकांनी सांगितलं आहे की या मतदारसंघात रुग्णवाहिका नाही असली तरी ते फार वाजवी पैशाने इथे ते चालवतात. म्हणून आम्ही सर्वात प्रथम एकोणवीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मानोऱ्याला रुग्णवाहिका दिली. फक्त ही रुग्णवाहिका पेट्रोलच्या दरात आज काम करताय. कुठल्याही पेशंटकडून एखादा जर गरीब गरजू असेल त्याच्याकडून कुठल्याही पद्धतीचे पैसे आमच्या रुग्णवाहिका स्वीकारत नाही. त्याचबरोबर आपल्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था आपण बघितली आहे. त्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था बघून तर असं वाटतंय की आपण फार एका आदिवासी बेड्यात राहतोय की काय. तिथं डॉक्टर उपलब्ध नाही, तिथे नर्स उपलब्ध नाही, तिथे गोळ्या उपलब्ध नाही. साधं खर्चटलं जरी तरी ते आपल्याला वाशिम किंवा यवतमाळ सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी रेफर करतात. याचीच काळजी म्हणून आम्ही एक अपघातग्रस्तांसाठी एक भरारी पथक नेमला आहे. आपल्या सर्वांना त्याची कल्पना असेल. मानोरा तालुक्यात कुठेही जरी अपघात झाला तर आमची हे सर्व मित्रमंडळी सगळ्यात पहिले त्या ठिकाणी पोहोचून त्या रुग्णाची काळजी करून त्याला सर्वतोपरी मदत करण्याचं काम आम्ही आज करतोय. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या काही स्त्री बाळंतीण होतात त्या लहान मुलांना कुठलं इन्फेक्शन होऊ नये, त्या लहान मुलांना कुठली इजा येऊ नये, कारण ते नुकतंच जन्माला आलेलं बाळ त्याची सुद्धा काळजी घेण्याचं काम आज आमचं मित्रमंडळ करत आहे. त्या प्रत्येकाला बेबी किट देण्याचं काम, त्या त्या मुलाला तीन महिन्यांपर्यंत त्या आई वडिलांना त्या मुलांची काळजी राहणार नाही. त्याचा शॅम्पू असेल, त्याच्या मेडिसिन्स असतील, त्याला जे काही तीन महिन्यापर्यंत लागेल ते आजपर्यंत आम्ही आजपर्यंत पुरवत आलो आहे. इतकंच नव्हे तर आपल्या मतदारसंघात सव्वीसशे अपंग बांधव आहेत. प्रत्येक अपंग बांधवांना वाटतंय की आपल्या हातालाही रोजगार मिळाला पाहिजे, आपल्या हातालाही काम मिळालं पाहिजे, आई वडिलांवर आपण अवलंबून न राहता काहीतरी आपण आर्थिक स्वतःचं मजबूतीकरण केलं पाहिजे. याच प्रामाणिक हेतूने येत्या सव्वीस सत्तावीस तारखेला आम्ही अपंग मेळा आयोजित केला आहे. मी तुम्हाला शब्द देतो की प्रत्येक सव्वीसशे जे अपंग बांधव असतील, कुणी आपण कानाने अपंग असतील, कुणी हाताने अपंग असतील, कुणी पायाने अपंग असतील, त्या प्रत्येकाच्या हाताला काम देण्याचं काम आम्ही येत्या सव्वीस तारखेला करणार. आणि या समाजात त्यालाही स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे, स्वाभिमानाने त्यालाही काम करता आलं पाहिजे, यासाठी येत्या सव्वीस तारखेला अपंग मेळाव्याचं आयोजन करून आपण त्यांना प्रत्येकाच्या हाताला काम देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातही आपण काम केलं पाहिजे. या मतदारसंघातील आपण बघितलं असेल की दहावी बारावी नंतर आपण इथे शिक्षण घेऊ शकत नाही, तिथे उच्च शिक्षित शाळा नाही, तिथे कॉलेज कॉन्व्हेंट नाही. जरी असल्या तर त्या इतक्या महागड्या आहेत की तिथल्या आपल्या एका शेतकऱ्या बापाची जर वार्षिक उत्पन्न बघितलं आणि त्या शाळेचं जर वार्षिक उत्पन्न बघितलं तर त्या आपण त्या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवू शकत नाही. मग नेमकं आपण काय केलं पाहिजे? आपल्याला या मतदारसंघातील प्रत्येक तरुण तरुणींना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आहे, शिक्षणासाठी सर्वतोपरी मदत करण्याची आज माझी इच्छा आहे. आणि हेच करत असताना चौदा एप्रिलला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली आहे. या जयंतीच्या निमित्त आम्ही गावागावामध्ये मागेल त्यांना पुस्तकांचं वाटप केलं आहे. पोलीस भरतीचे साहित्य असतील, पोलीस भरतीचे पुस्तकं असतील, त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये जिथे लायब्ररीसाठी हॉल उपलब्ध आहे त्या प्रत्येकांना सांगितलं आहे की तुम्ही फक्त आम्हाला निवेदन द्या, एक अर्ज करा की आमच्या गावामध्ये आम्हाला अभ्यासिका पाहिजे आहे. आम्ही आजपर्यंत एकूण अठ्याहत्तर ग्रामपंचायतींना अभ्यास अभ्यासिका उपलब्ध करून दिली आहे. ही फार अभिमानाची बाब आहे. त्याचबरोबर प्रत्येक आई वडिलांना वाटतंय की आपल्या मुला मुलींनी उच्च शिक्षण घ्यावं, आपल्या मुला मुलींनी चांगल्या शाळेमध्ये प्रवेश करावा, पण आर्थिक परिस्थिती नाही, कुठेतरी तो कमकुवत आहे. म्हणून आज आपण आपल्या लहानशा मुलांना जिल्हा परिषद असतील, नगर परिषदेच्या शाळेमध्ये पाठवतो. ते पाठवत असताना आपण नगर परिषदेच्या शाळेची परिस्थिती बघितली आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेची परिस्थिती बघितली आहे. ही परिस्थिती बघता कुणाकडे व्यवस्थित पाटी पेन्सिल नाही, कुणाकडे बुक्स नाही, कुणाकडे शिक्षणाच्या साहित्य उपलब्ध नाही. पण या प्रत्येकाला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं या काम आज आम्ही करतो आहोत. येत्या काही काळातच मानोरा आणि कारंजा मतदारसंघातील एकूण पंचवीस हजार विद्यार्थ्यांना शाळेसाठी जे काही साहित्य लागत असतील, शाळेचं दप्तर असेल, बुक्स असतील, पाटी पेन्सिल असेल, कंपास असेल, वॉटर बॅग असेल, स्कूल बॅग असेल, जे काही साहित्य लागत असतील ते सर्व पुरवण्याचं काम आम्ही प्रणित मोरे लोककल्याण विचारच्या माध्यमातून करत आहोत. फक्त इथवरच आम्ही थांबणार नाही, तर नुकताच आता दहावी आणि बारावीचा रिझल्ट लागला आहे. आपल्यापैकी कोणी गुणवंत विद्यार्थी असतीलच, त्या प्रत्येकाच्या पाठीवर एक कौतुकाची थाप पडली पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की आपण जे कष्ट केलंय त्या कष्टाचं कुठंतरी चीज झालाय, त्या कष्टाचं कुठंतरी कौतुक झालंय. त्या हेतूने आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला. फक्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करायचा नाहीये, तर या सोहळ्यामध्ये जे काही विद्यार्थी येतील, आता प्रत्येकाला उच्च शिक्षण घ्यायचं आहे, प्रत्येकाला उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जायचं आहे, कुणाला पुणा जायचं असेल, कुणाला मुंबई जायचं असेल, कुणाला औरंगाबाद जायचं असेल, पण आई वडिलांची आर्थिक परिस्थिती नाही किंवा परिस्थितीचं एक फक्त भांडवल म्हणून आपण शिक्षणाच्या प्रवाहात येत नाही. तर अशा माझ्या सर्व तमाम तरुण मंडळी असतील, तरुण मंडळींना माझी विनंती आहे की आम्ही बाहेर एक नोंदणी कक्ष उभा केला आहे, त्या नोंदणी कक्षामध्ये आपण आपल्या नावाची नोंदणी करा. ज्या तरुण तरुणी मंडळींना बाहेरगावी शिकायला जायचं आहे त्या सर्व तरुण तरुणी मंडळींचा आम्ही जेवणाचा आणि राहण्याचा खर्च हा प्रणित मोरे लोककल्याण विचारधारी मंच करणार आहे. आपल्याला शिक्षणात कुठेही अडचण येऊ देणार नाही या शब्द मी तुम्हाला इथून देतो. फक्त आपल्या आई वडिलांच्या कष्टाचा प्रामाणिक चीज करा. ज्या कामासाठी आपल्या आई वडिलांनी घाम गाळला, ज्या कामासाठी आपल्या आई वडिलांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं, त्या रक्ताच्या पाण्याला आपण त्याची किंमत जाणा आणि शिक्षणाच्या प्रवाहात या. कारण म्हणतात ना की जे शिक-, शिक्षण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो डळकल्याशिवाय राहणार नाही. आपण शिक्षणाच्या क्षेत्रात मला चोवीस घंटे कधीही मदतीचा हात मागा, हा प्रणित मोरे सदैव तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहील. त्याचबरोबर मतदारसंघातील हा रोजगारीचा फार मोठा प्रश्न आहे. आपण बघतोय की आपल्याकडे चोवीस एकराची एम I D C आहे, पण ती एम I D C आज ओस पडली आहे. तिथे एक काळा दगड सुद्धा उपलब्ध नाही. मी कुणाला टीका करणार नाही किंवा कुणालाही नाव ठेवणार नाही, कारण तो माझा मुळी स्वभावच नाही. मी या मताचा आहे की मी यशाची, मी समाजसेवेची एक रेष ओढली आहे, ज्याच्यामध्ये धमक असेल त्याने माझ्यापेक्षा चांगली रेष ओढावी, तेव्हा मी त्याला कर्तृत्ववान मानेल. त्याचबरोबर मतदारसंघातील युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या प्रामाणिक हेतूने आज आम्ही एकूण शंभर कंपन्या इथे बोलवल्या आहेत. या शंभर कंपन्या महाराष्ट्रातील सर्व नामांकित कंपन्या आहेत. फक्त कंपन्या बोलवणे किंवा दिखावा करणे हा माझा मुळीच स्वभाव नाही, तर आपण या इथे इंटरव्ह्यू देऊन लगेच आपल्याला हवा असलेला जॉब मिळवू शकता. फक्त जॉबच न मिळवता आपण उद्यापासून जॉईन करून त्या कंपनीमध्ये कामाला जाऊ शकता. म्हणजे इन्स्टंट वाला जे काही आपल्याला या मतदारसंघात करता येईल ते करण्याची एक माझी प्रामाणिक इच्छा आहे.
इथे सर्व महिला भगिनी आहेत, प्रत्येक जण कुणाला कुणा महिला बचत गटात आहे. आजवर आपण बघितलं आहे की फक्त महिला बचत गट हे राजकीय कामासाठी किंवा स्वतःचा बचत जमा करणे इथपर्यंतच ते मर्यादित राहिलं आहे. पण या महिला बचत गटांना सुद्धा चालना दिली पाहिजे, या महिला बचत गटांच्या हाताला काम दिलं पाहिजे, एक रोजगार निर्मिती केली पाहिजे. म्हणून येत्या काही दिवसातच आम्ही इथे भव्य दिव्य अशा महिला बचत गट मेळाव्याचं आयोजन करून महाराष्ट्रातील ज्या काही नामांकित कंपन्या असतील, ज्या फुलवात बनवत असतील, अगरबत्ती बनवत असतील, जे काही छोटे छोटे लघु उद्योग आहेत त्याचं एक माध्यम, एक प्रभावी साधन या मतदारसंघातील सगळ्या महिलांच्या हाताला कसं काम लावता येईल यासाठी मी प्रामाणिकपणे करणार आहे. त्याचबरोबर शेती क्षेत्रातही आपण काम केलं पाहिजे. शेतीच्या इथं अनेक समस्या आहेत. मागच्या वर्षी चारशे ऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि आत्महत्या केलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबाला मी स्वतः जाऊन भेटून आलो आहे. आणि असं निदर्शनास आलं आहे की त्या शेतकऱ्याच्या आत्महत्या केल्यानंतर त्याच्या घरच्या महिलेची, त्याच्या मुलाबाळांची फार आर्थिक पिळवणूक होत आहे, आर्थिक परिस्थिती खालावली आहे. मग ह्या वर्षी आम्ही विचार केला की या सर्व शेतकऱ्यांना या वर्षी त्यांच्या शेतात लागत असलेलं जे काही खते असतील, बी बियाणे असतील, फवारणीचे जे काही साहित्य लागत असेल ते प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचातर्फे पुरवण्याचा निर्णय सुद्धा आम्ही घेतला आहे. इथला शेतकरी सुलभ झाला पाहिजे, इथला शेतकरी या शेतीच्या क्षेत्रात प्रगतिशील झाला पाहिजे, या हेतूने आज आम्ही काम करतो आहे. त्याचबरोबर एक जुलैला स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांची जयंती आहे. आज आपण म्हणतोय की पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे, पर्यावरणाचा पारा वाढला आहे. आपल्याला पर्यावरणाचंही काहीतरी देणं लागतं, पर्यावरणाचेही आपल्या आपल्यावर फार उपकार आहेत. त्या उपकाराची जाणीव ठेवून एक जुलैला स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण तीनशे झाड झाडांचं वाटप करणार आहे. फक्त झाडांचंच वाटप नाही तर त्या झाडांच्या संरक्षणासाठी असलेलं ट्री गार्ड सुद्धा आपण प्रत्येक ग्रामपंचायतीला देणार आहे. आणि एक प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक स्पर्धा लावणार आहे की आम्ही तुम्हाला तीनशे झाड दिले आहेत, त्या तीनशे झाडाची जी ग्रामपंचायत, या एकूण अठ्याहत्तर ग्रामपंचायती आहे, अठ्याहत्तर ग्रामपंचायतीमधील ज्या पहिले अकरा ग्रामपंचायती असतील की ज्यांनी त्या झाडांचं सगळ्यात चांगलं संगोपन केलं आणि तीनशे पैकी जे सर्वात जास्त झाड वाचवतील या प्रत्येकी ग्रामपंचायतीला आपण एक लाख रुपयाचं पारितोषिक देणार आहे, जेणेकरून त्या प्रामाणिकपणाने ते वृक्षाचं संवर्धन करतील. या मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत करण्याची सर्वतोपरी सर्वांगीण माझी तयारी आहे. पण ही तयारी करत असताना आपल्या सर्व वडीलधारी माणसांचा, तरुण तरुणी मंडळींचा सुद्धा आम्हाला मदतीचा हात पाहिजे, कारण एकटा हा प्रणित मोरे हा काहीच करू शकत नाही. फक्त एक समाजकारण म्हणा, राजकारणाचं सोडा, पण समाजकारण म्हणून तुम्ही आमच्या सोबत या. आपल्या गावागावातील ज्या काही छोट्या अडचणी असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, सांगा. ज्या आमच्याने करणं शक्य होतील त्या सर्वतोपरी करण्याचा मी तुम्हाला शब्द देतो. आणि सर्व आपण सर्वजण इथे माझ्या विनंतीला मान देऊन आला. या रोजगार मेळाव्यामध्ये आपण सर्व जे काही तरुण तरुणी मंडळी इथे सहभागी घेतला आपल्या सर्वांना आपल्या हक्काचा रोजगार मिळावा हीच आशा आकांक्षा बाळगतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.